हॅलो आजच्या या व्यासपीठावरती असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय महाराष्ट्राचा वाघ आदरणीय मदोज दादा धरांगे पाटील या ठिकाणी असलेले सर्व पक्षाचे नेते सर्व संघटनाचे पदाधिकारी सर्व जाती धर्मातून आलेले सर्व सर्वात प्रथम सर्वा मी पदवीकारांचे आभार मानतो की आमच्या जिल्ह्यातला जो आमचा माणूस गेलाय तिला न्याय भेटण्यासाठी आपण सर्वजण या तानात आमच्या जिल्ह्यातलं जे आमचं जवळच पोरग गेले तिला न्याय भेटण्यासाठी आपण सर्वजण उन्हात उतरले त्याबद्दल मी बीड वासियांचे तो सर्वांचे आपले आभार मानतो मी जास्त काही बोलणार नाही जस आम्हाला सविस्तरपणे अधिवेशनात आणि वारंवार सगळ्या भाषण त्यांच्या पद्धतीने मांडतात की काय माझ्या मतदारसंघातली घटना नाही पण ज्यावेळेस मी ही घटना बघण्यासाठी त्यांच्या कुटुंबकडे गेलो त्यांच्या सर्व सदस्यांशी बोललो त्यांच्या गावकऱ्यांशी बोललो गाव परिसरातली बोललो घटनाक्रम सगळी समजून घेतल्यानंतर एवढं लक्षात आलं हे फोटो नंतर, नंतर व्हायरल झाले पहिल्यांदा जेव्हा गावकऱ्यांनी मला दाखवलं तेव्हा माझा टाळ कसं घडलं अशा प्रकारची घटना मला असं वाटतं महाराष्ट्रातही कधी झाली नसेल आणि हा एका जातीचा विषय नाही मित्रांनो तुम्ही बारकाईने जर बघितलं तर ते गावातला एक बौद्ध समाजाचा माणूस त्याच्यासोबत त्या विल विलच्या प्रकारावरून हे सगळं कांड जे घडलेलं आहे तो त्या बौद्ध समाजाच्या माणूस दादागिरी करायला काही लोक तिथे आले होते आणि ती दादागिरी रोखण्यासाठी तो बौद्ध समाजाच्या लोकाचा तिथं त्या दोघांमध्ये वाद चालू झाले आणि वाद चालू झाल्यानंतर त्याला वाचवण्याचा अस मराठा समाजाचा संतोषांना देशमुख हे त्याला वाचवायसाठी गेले मी मुद्दाम ही गोष्ट काय सांगतो ह्याच्यामध्ये जातीचे समीकरण कसे आहेत बघा आणि पहिल्यांदा नाव अधिवेशनात घेतो तो ओबीसी समाजाचा विटेकर साहेब तुम्ही नाही ऐकलं तुम्ही सभागृहामध्ये पहिल्यांदा ही गोष्ट झाली की एका विषयामध्ये सर्व सत्तेचे लोकांनी तिथं बोलले आमच्या दसांना पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह रडला असत पण ह्या <laughs> सुद्धा व्यासपीठावरती आज सर्वच पक्षाचे लोक आहेत सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत आणि फक्त न्याय उठेण्यासाठी म्हणतात विटेकर साहेब जो कोणी आहे तो नाही तो आम्ही आम्ही की सहा नऊ आणि अकरा हे तीन दिवस दोन मिनिटं बोलून द्या मला सहा नऊ आणि अकरा या तीन दिवसाचं जर रेकॉर्ड काढलं मला चांगलं माहिती धस आणण्याला मी बोलतो आणि आणणा ओ आणा तर तपासामध्ये सुद्धा काय चालू आहे काय नाही ह्याचे शिडी बसून मी काय करतो फक्त हे वाम्मीक आणणारच नाही लय म्हणजे आणाय ते सीडी आर वर तुम्हाला सांगून आणि शिड्यावर

प्रमुखांनी सगळ्यांनी ह्याच्यात दखल घेतली तरी सुद्धा मी हा पहिला गुन्हा बघतोय की या गुन्ह्यामध्ये जे काही सरे गुन्हेगार हा मास्टर माइंड कराडे जास्त कुठं महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते हे पुण्यात होते हे पुण्यात होते आण अठ्ठावीस तारखेपर्यंत एका मोठ्या हॉस्पिटल पर्यंत हे इलाज होते कर इलाज करत होते ते बेडवरती बसून टीव्हीवरती सगळ्या तमाशा हे बघत होती आणि बीड जिल्ह्यामध्ये सारखे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले त्या दिवशी बसून हे फरार झाले माझे अजून एक मागणी अंगा तुम्ही सरकारमध्ये की अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या हॉस्पिटलचं नाव मी तुम्हाला सांगतो पत्र मी देतो त्या आठ दिवसामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कोण कोण ह्याला भेटायला आले ते सीसीटीव्ही फुटेजमधून काढा त्या जो काही जो हा प्रकार संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झाला आहे ते आठ दिवस प्रामुख्याने सहा नऊ आणि अकरा ह्यामध्ये मला एक प्रामुख्याने हो इथं बोलायचं मी मॅनेजिंग आपल्याला आणि मला संपवतो मी की सरकारने ह्याच्यामध्ये ऍक्शन घेतल्यानंतर एसपी बदलले काही काय गोष्टी खऱ्या सांगा लागतील तुम्हाला व विरोधी बाकवरती म्हणून मी बोलून जायचं पण काही अॅक्शन घेतले आमच्या जिल्ह्यात दोन नंबरचे धंदे बंद झालेत पण तपास जेव्हा वाल्मिक कारो तेव्हा तुम्ही कुठतरी थांबतो अन्नावर कधी मी मी आम्ही सांगणार अन्न तुम्ही मला ओरडले तरी चालणार वाल्मिक कारण एक गुन्हा दाखल झाल्यानंतर तो, तो हॉस्पिटलमध्ये थांबतो जमा होतो याला फक्त ना फक्त कारणीभूत प्रामुख्याने गोष्ट मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मंत्री होते ते पालकमंत्री होते मी तपासात जिथं अडचणी तिथं सांगतो की जिथं अडचणी ती त्यांच्या काळात काही अधिकारी त्यांनी जवळचे वाल्मिककरांनी आणि ह्यांनी बसवले होते त्यांच्याकडूनच फक्त मार्गपूर्ण होते साहेब पाटील साहेब हे प्रामुख्याने मा, सांगतो मी तुम्हाला त्यांच्याकडूनच हे कुठं तरी मागे माग उडवते तर आमच्या तीनच मागण्या दादा म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅकवरती चालवा अंडर ट्रायल चालवा आणि त्या पूर्ण प्रकरण चालूच तर धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा आणि जे काही मास्टर माइंड किंवा वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा एवढं बोलतो धन्यवाद दादा यानंतर